Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, कारण प्रत्येक स्वामी संदेश हा खूप खास असतो आणि तशा पद्धतीचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्यावर स्वामी महाराजांची कृपा होणारच आहे. त्यासोबतच भोळ्या शंकराचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. कारण स्वामी महाराजांच्या मुखामध्ये सतत एकच वाक्य असायचं आणि ते असं होतं, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आता हे तुम्हाला ठाऊक असेलच, तर हे देखील तुम्हाला माहीत असेल की जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जेव्हा भगवान शंकरांचं आपण स्मरण करतो तेव्हा आपली प्रार्थना स्वामी महाराजांपर्यंत आपोआप पोहोचते. म्हणजे काय, तर आपलं आयुष्य सोपं करण्यासाठी ह्या दोनही देवतांचा आशीर्वाद आपल्यावर असणं गरजेचं आहे. त्याचसोबतच जर आपल्याला एक प्रकारचं मार्गदर्शन मिळालं, हे आयुष्य कसं जगायचं याचं मार्गदर्शन जर आपल्याला मिळालं आणि तशाच पद्धतीने आपण आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तर ह्या देवदेवतांची कृपा आपल्यावर सदैव राहणार आहे. कारण भगवंत असं म्हणत नाही की तुम्ही रोज माझ्या मंदिरात या. भगवंत फक्त म्हणतो तुम्ही माझ्यासमोर हात जोडा नका जोडू, तुम्ही माझ्या मंदिरात या अथवा नका येऊ, पण तुम्ही फक्त एक काम करा, तुमची कर्म स्वच्छ ठेवा, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा आणि आमचं फक्त नामस्मरण करा. एवढ्या गोष्टी जरी आपण केल्या तरीही भगवंताची कृपा आपल्यावर सदैव राहत असते. आणि नेमकं संदेश तेच काम करत असतात, आपल्याला योग्य मार्ग दाखवण्याचं काम करत असतात. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज साक्षात आज भगवान शंकरांच्या रूपात आलेले आहे आणि ह्या रूपात येऊन आपल्याला सांगत आहे, अरे परिस्थिती पाहून संगत बदलणारी माणसं नको ठेवू आयुष्यात. परिस्थिती पाहून संगत बदलणारी माणसं नको ठेवू आयुष्यात. ज्यांच्या असण्यामुळे तुझी कठीण परिस्थिती बरोबरच तुझी मनस्थिती देखील बदलेल ना, अशीच माणसं जोडायला शिक. वेळ ही कधीच कुणाची सारखी नसते. अरे रडावं तर त्यांनाही लागतं ज्यांनी तुला रडवलं आहे, रडावं तर त्यांनाही लागतं आणि लागणारही आहे ज्यांनी तुला रडवलं आहे.
तुझ्या आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेव जो तुझ्या अंतःकरणातील या पुढच्या तीन गोष्टी ओळखेल आणि त्या तीन गोष्टी म्हणजे तुझ्या हसण्यामागचं दुःख, रागवण्यामागचं प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. अरे ह्या तीन गोष्टी ज्या व्यक्तीला समजतात ना, खऱ्या अर्थाने तीच व्यक्ती तुझी असते. दुनियेत हजारो लाखो नाती जोडण्यापेक्षा एखादं नातं असं जोड, जेव्हा हे हजारो लोक तुझ्या विरोधात असतील ना, तेव्हा फक्त ते एक नातं मात्र तुझ्यासोबत अगदी खंबीरपणे उभं असेल. कारण जीव लावणारी व्यक्ती तुझ्यासोबत असते तेव्हा तुझे वाईट दिवस सुद्धा चांगले होऊन जातात. कानावर आलेल्या गोष्टींपेक्षा डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टींवर जास्त विश्वास ठेवायला शिक. आणि हो, तू कितीही उंच भरारी घेतली ना तरीही तू कोणत्याच गोष्टीचा गर्व मात्र कधीही करू नकोस, कारण वेळ ही सगळ्यांची बदलत असते आणि स्वतःची प्रगती करण्यासाठी दुसऱ्यांचा गैरवापर देखील तू कधीच करू नकोस. कोणा गरीबाला तू कधीही छळू नकोस, कारण इतरांचे पंख छाटून कधीच स्वतःची भरारी घेता येत नाही, हे कायम लक्षात ठेव. तुझ्यासोबत इतरांचंही भलं व्हावं अशी जर तुझी भावना असेल ना, तर नक्कीच तुझं चांगलंच होणार आहे. कारण ज्या व्यक्तीला वाटतं ना की आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं, अशा व्यक्तीला जीवनात कधीच आणि कशाचीच कमी पडत नाही. उलट आपलं चांगलं करण्यासाठी लोकांचं नुकसान करायचं, लोकांचं वाईट करायचं अशी भावना ज्याची असते ना, ती व्यक्ती कधीच सुखी होऊ शकत नाही. त्याला त्याच्या कर्माची फळं ही भोगावीच लागतात. कर्माचा फेरा हा कधीच आणि कोणालाच चुकत नाही. म्हणून काही मिळवण्यासाठी वाईट मार्गाला जाऊ नकोस, अनैतिकतेला धरू नकोस. अरे कुठलीही गोष्ट इतकी सहज घडत नसते, ती घडण्याला काहीतरी निमित्त घडावं लागतं. एवढ्यात तू डगमगून जाऊ नकोस. तुझ्या आयुष्यात वाईट प्रसंग घडला, तुझ्या आयुष्यात थोड्याशा समस्या निर्माण झाल्या म्हणून तू घाबरू नकोस, निराश होऊ नकोस, कारण हे आयुष्य आहे आणि ह्या आयुष्यामध्ये चढ उतार तर येणारच आहे. आयुष्यात येणाऱ्या संकटांशी मुकाबला करायचा असतो, त्यांना घाबरायचं नसतं. तुझ्या आयुष्यात येणारी दुःख, संकट आणि त्रास हा तुझ्या कर्माचा भाग असणार आहे आणि तुझ्या कर्माचे भोग तुला भोगूनच संपवावे लागणार आहे, हे मात्र सदैव लक्षात ठेव.
पण हो, तुला जर तुझ्या वाईट कर्मांची झळ कमी बसावी असं वाटत असेल आणि तुझ्या समोर येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी तुला ताकद हवी असेल तर तुला एकच गोष्ट करावी लागेल आणि ती म्हणजे नामस्मरण आणि तुझे चांगले कर्म. अरे तू फक्त चांगले कर्म करत राहा आणि मुखात सदैव आमचं नाव ठेव. तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचं कामही आम्हीच करू. आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला ना तर आमच्या औदुंबराच्या छायेमध्ये यायला विसरू नकोस. आमच्या छायेमध्ये जो येतो, आमच्या सानिध्यात जो येतो त्याला अगदी सुरक्षितता देण्याचं काम आम्ही करत असतो. अशा व्यक्तीला आधार देण्याचं काम देखील आम्ही करत असतो. या जगाच्या पाठीवर त्या व्यक्तीच्या पाठीशी कोणी नसलं तरीही त्याची ही स्वामी माऊली मात्र त्याला कधीही एकटं सोडत नाही. सदैव त्याच्या सोबत उभी राहते आणि त्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असते. फक्त हे कळण्यासाठी त्याच्याकडे तेवढा विश्वास असायला लागतो. जेव्हा एखादा भक्त आमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो तेव्हा त्याचा विश्वासघात होऊ नये यासाठी प्रयत्न आम्ही करत असतो. अरे कुठलंही नातं हे विश्वासावर टिकतं, म्हणून आमच्या भक्ताचा आमच्यावर विश्वास असणं देखील गरजेचं आहे. थोडेसे संकट आले तर लगेच त्याचा विश्वास डगमगू लागतो आणि त्या ठिकाणी तो त्याच्या परीक्षेत नापास होतो. म्हणून तुला सांगतोय, तुला ही परीक्षा जर पास व्हायचं असेल तर तुला विश्वास ठेवावा लागेल, थोडासा संयम ठेवावा लागेल आणि आमच्यावर श्रद्धा ठेवावी लागेल. अरे जो आमच्यावर श्रद्धा ठेवतो आणि डोळे झाकून आमच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी त्याचं नशीबही आम्हाला बदलावं लागतं. अरे काही गोष्टी नशिबाने मिळतात, पण काही गोष्टी नशिबापलीकडे जाऊन मिळवाव्या लागतात आणि त्या मिळतात फक्त आणि फक्त आमच्या सानिध्यात येऊन. म्हणून तुझी प्रार्थना कितपत खरी आहे यावर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. म्हणून तू आम्हाला शरण जा आणि आमच्याच कृपेने तुला हव्या असणाऱ्या गोष्टी साध्य करून घे. कष्ट करण्याचं काम तुझं आहे, तुझ्या कष्टाला योग्य न्याय देण्याचं काम आमचं आहे. म्हणून तू निश्चिंत राहा, निशंक राहा आणि निर्भय राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश श्रावणी सोमवार निमित्ताचा होता आणि आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भगवान शंकरांच्या रूपात स्वामी महाराजांनी जर तुम्हाला दर्शन दिलेलं आहे तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय असं लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.